नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची नवनीत प्रकाशनाची सामान्य विज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील प्रात्यक्षिक क्रमांक एक ते प्रात्यक्षिक क्रमांक तीन पर्यंत पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, यापुढे देखील आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये तीन तीन प्रात्यक्षिके पूर्ण करून ही वही पूर्ण कंप्लीट करणार आहोत. एकूण तीन विभाग आहेत, त्यातील विभाग एक प्रात्यक्षिक क्रमांक एक लॅक्टोबॅसिलाय जीवाणूंचा अभ्यास. या ठिकाणी उद्देश, साहित्य, कृती देण्यात आलेली आहे. आकृती देखील देण्यात आलेली आहे. लॅक्टोबॅसिलाय जीवाणू निरीक्षणे देखील देण्यात आलेले आहे. आपल्याला निष्कर्ष कंप्लीट करायचा आहे. निष्कर्ष बघा, दह्यातील ताकातील लॅक्टोबॅसिलाय जीवाणू हे मोनेरा या सृष्टीत वर्गीकृत केले जातात. दुधातील लॅक्टोज आणि शर्करेचे लॅक्टिक रूपांतर करणे हे या जीवाणूंचे मुख्य काम आहे. ही प्रक्रिया किण्वनामुळे होते. दुधाचे दही करण्यासाठी म्हणून लॅक्टोबॅसिलाय असलेले विरजण लावण्यात येते. पहा, या ठिकाणी बहुपर्यायी प्रश्न दिलेला आहे. प्रत्येक उपप्रश्नासाठी दिलेल्या पर्यायातील योग्य पर्याय निवडायचा आहे आणि त्या पर्यायाचे वर्णाक्षर तुम्हाला त्या चौकटीत लिहायचे आहे. बघा, पहिला प्रश्न आहे, लॅक्टोबॅसिलाय जीवाणूंचा समावेश कोणत्या सृष्टीत केला जातो? त्याचा ब पर्याय आहे मोनेरा. दुसरा प्रश्न, पुढीलपैकी कोणता गुणधर्म हा लॅक्टोबॅसिलायचा खास गुणधर्म म्हणता येईल? त्याचा क पर्याय आहे आदिकेंद्रकी आणि एकपेशीय. तिसरा प्रश्न, त्याचा अ पर्याय आहे. चौथा प्रश्न, त्याचा क पर्याय आहे आणि पाचवा प्रश्न जो आहे त्याचा ब पर्याय आहे नीलहरित शैवाल. प्रात्यक्षिक क्रमांक दोन पावावरील बुरशी. या ठिकाणी उद्देश, साहित्य आणि कृती देण्यात आलेली आहे. आकृती देखील काढलेली आहे. आपल्याला आकृतीला योग्य असे नाव द्यायचे आहे. पहा, त्या ठिकाणी आपण नाव देऊन घेतलेलं आहे. बीजाणुधानी, स्तंभिका, स्फितिका, बीजाणुधानीधर, भूस्तरिका. या बाजूला बघा, बीजाणू, भूस्तरिका, आधाराचा थर, मुलाप.
या ठिकाणी निरीक्षण देण्यात आलेलं आहे आणि निष्कर्ष बघा, आपल्याला गाळलेल्या जागा पूर्ण करायच्या आहेत. बुरशी किंवा म्युकर हे परपोषी, अहरित, असंश्लेषी व दृश्य केंद्रकी सजीव आहे. म्युकर हा मृतोपजीवी असून कुजणाऱ्या सेंद्रिय पदार्थांवर त्याची सहज वाढ होताना दिसून येते. बुरशीचा समावेश कवक या सजीवसृष्टीत केला जातो. पहा, या ठिकाणी बहुपर्यायी प्रश्न दिलेले आहेत. जो पहिला प्रश्न आहे त्याचा क पर्याय आहे मुलाप. दुसरा प्रश्नाचा देखील क पर्याय आहे म्युकर सेंद्रिय पदार्थांचे असेंद्रिय घटकात रूपांतर करतो. तिसरा प्रश्न त्याचा ड पर्याय बरोबर आहे पॅरामेशियम. चौथा प्रश्न त्याचा क पर्याय आहे कायटिन. आणि पाचवा प्रश्न स्तंभिका आणि स्फितिका यांचा अनुक्रमे पुढीलप्रमाणे अर्थ आहे. त्याचा अ पर्याय आहे बीजाणुधानीखालील फुगवटा आणि बीजाणुधानीला आधार देणारी रचना असते. प्रात्यक्षिक क्रमांक तीन, संतुलित आणि असंतुलित बलांचा अभ्यास. उद्देश, साहित्य, कृती आणि आकृती देण्यात आलेली आहे. आकृतीतील घटकांना आपल्याला योग्य असं नाव द्यायचं आहे. या ठिकाणी आपण नाव देऊन घेतलेलं आहे. फुट्ट्याचा खोका, दोरा, समान वस्तुमान असलेली पारडी. पुढे निरीक्षणे. योग्य शब्द ओळखून आपल्याला लिहायचा आहे. एक, जेव्हा दोन्ही पारड्यात समान वस्तुमानांची वजने असतात तेव्हा खोका टेबलावर स्थिर राहतो. दुसरे, जेव्हा एका पारड्यात दहा ग्रॅम वस्तुमानाचे वजन आणि दुसऱ्या पारड्यात पन्नास ग्रॅम वस्तुमानाचे वजन ठेवले जाते तेव्हा खोका टेबलावर पन्नास ग्रॅम वस्तुमानाच्या पारड्याच्या दिशेने सरकू लागतो. पुढे आहे निष्कर्ष, अनुमान. बघा, कंसात जे शब्द दिलेले आहे योग्य शब्द निवडून तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचा आहे. आणि आता प्रात्यक्षिक क्रमांक तीन मधील बहुपर्यायी प्रश्न. जो पहिला प्रश्न आहे त्याचा ड पर्याय आहे दिलेली सर्व विधाने सत्य आहेत. दुसरा प्रश्न, बलाचे एस आय एकक कोणते? त्याचा ब पर्याय आहे न्यूटन. तिसरे, बल या राशीबाबत पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? त्याचा क पर्याय आहे परिमाण आणि दिशा दोन्ही असतात.
चौथा प्रश्न, त्याचा ब पर्याय बरोबर आहे, त्यांच्या परिमाणांमधील फरकाएवढे. आणि पाचवा प्रश्न, वस्तूची विराम अवस्था किंवा सरळ रेषेतील एकसमान गती बदलण्यास कारणीभूत असणारी राशी पुढीलपैकी कोणती? त्याचा क पर्याय आहे बल. पहा विद्यार्थी मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण प्रात्यक्षिक क्रमांक चार ते सहा पूर्ण करणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.